नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो की आता तुम्हाला ह्या बघा पोरींचा चाललेला आहे इथं अभ्यास आणि आजचं आमचं नियोजन तुम्हाला सांगतो काय झालंय विषय माहिती आहे का? आमची एक शिर्डी तुम्हाला सांगतो गेली देवा घरी. देवा घरी गेली म्हणजे तुम्हाला सांगतो शिर्डी आणली होती 3000 रुपयाची, तिला घालवलं तुम्हाला सांगतो 3-4 हजार रुपये, 3-4 हजार रुपये दवाखान्यात घालवलं, पण शिर्डी काय तुम्हाला सांगतो शेवटी नीट झालीच नाही. आता म्हणलं 5-6 डॉक्टर झालं तिला, डॉक्टर यायचे 3-3 इंजेक्शन हाणायचे आणि घेऊन जायचे ते पैसे.
मग आता त्यांनी इंजेक्शन दिल्यावर काय पैसे द्या ना गं त्यांना.
इकडे बस. पैसे द्यायचं मान्य आहे मला, पण तुला सांगतो ते शिर्डी तर नीट झाली पाहिजे होती. हा काय आता ही सायकल केली की नीट बाबा, अजून नवी कुठून आणतो सायकल? हा ह्या सायकल तुम्हाला सांगतो चाक बसावला आण बरं इकडे सायकल जाऊ तुझी, इकडं इकडं सायकल. पोर सायकलच आणायची म्हणायचं नवीनच, चला जेऊरला सायकल आणायची, चला जेऊरला सायकल आणायची. ह्या सायकलीचा थोडा घोटाळा झालता, पुढलं चाक नव्हतं, दुसरी सायकल एक बंद पडली होती, तिचं चाक काढून हिला बसवलंय. ही जी चाकं बघितलं का असली ती, आणि हिला चाक तुम्हाला सांगतो रात्री आपदून सोबदून बसावलं तवा हे शांत झाला. नाहीतर चला सायकल जीवर, चला सायकल जीवर आणाय नवी सायकल जीवर. काय गड्या अवघडच खेळ आहे गड्या. म्हणलं आता ह्या पोरांनी माझी नीट केली गड्या.
आई फ्रॉक वाळली का शाळेत?
शिर्डी आमची गेली, वाईट वाटतंय.
शेवटी कुठे?
शिर्डी दिली तिकडे टाकून, नेली लांब, इकडे नेली लांब लांब.
कुठं? शिकड गेली शिकड.
कुठं?
सारखी यायची घरी.
हा घरातच यायची. तिला आणल्यापासून बांधली नव्हती आम्ही, कसलीच बांधली नव्हती.
एक दिवस सकट बांधली नाही.
बोल की अगं काहीतरी, काय तुझं काय कळानाच मला. आज काय आहे या?
कुठं काय झालं की आता संक्रांत.
मग आज काहीतरी असतं की
ते जसं विड घ्यायचं आज.
विडो होय. मग काय होतं विडो घेतलं?
ते आता मला इतकं काय माहित नाही, परंपरा आहे.
त्याला बायकांना ना डब्ब ही भेटतात, बस काय नाही.
अयो फक्त डब्यासाठीच होय मग विडो घ्यायचं.
तसं असतंय बाई. ते लुटायचं असतंय ती.
हा लुटायचं होय.
हम्म.
आणि दादासाहेब आमचं तुम्हाला सांगतो गेल्यात फिरायला. दादाची एक दिवशी बॅटरी पडली बंद, बॅटरी बंद.
पहिल्या दिवशी बंद पडले म्हणून दुसऱ्या दिवशी वरणच टाकून दिली.
आज मी सांगतो, थांब की जरा. तो असलं मध्ये मध्ये बोलत जाऊ नको, तुला सांगतो या.
मी बघितले म्हणून सांगितलं.
तो बघितलं नाही, मी सांगतो तुला.
आत्या म्हणल्या आता वरण बॅटरी टाकून दिली म्हणल्या चालू होईल का?
बॅटरी चालत नाही म्हणल्यावर तिला दावायचं, बरं दावायचं का व्हायना, बॅटरी चालाना म्हणल्यावर तुम्हाला सांगतो रात्रीची दादाला बॅटरी लागते. मी मग दुसऱ्याची शेजाऱ्याची बॅटरी आणली आणि दादाला बॅटरी दिली. बरं बॅटरी दिल्यावर आणि दादाची बॅटरी मग आणल्यावर मी थोडी खोलली आणि ही केलं, नीट केली, नीट करून दादाला दिली चालू करून. आणि मग ती शेजाऱ्याची बॅटरी आणली म्हणल्यावर स्वतःची बॅटरी चालू झाल्यावर शेजाऱ्याची बॅटरी माघारी दिली पाहिजे का नाही दिली पाहिजे? दादा म्हणायचं तीच बॅटरी आणून दे मला.
दिली पाहिजे.
ए बांगी पाडलाय का तो छको? कसलं दिसतंय बघ बरं अवतार ती.
क्लिप लाव.
आ केस सगळे डोळ्यावर येते ती.
तो तिथं क्लिप पडलाय तो.
दादानी असा घाम काढला कोमलचा की ती बॅटरीच दे मला, ती बॅटरी दे.
मला माहित नाही.
दोन दोन तीन तीन बॅटऱ्या तुम्हाला सांगतो उशाला घेऊन झोपत्यात.
मला तर मी घरात येता जाता आहे ती नवीन बॅटरी दी.
ती चालू झालेली बॅटरी उशालाच, बंद पडलेली बॅटरी उशालाच, शिलाई संपलेली बॅटरी उशालाच, सगळ्या
तीन बॅटरी आहेत.
सगळ्या बॅटऱ्या उशालाच. आणि त्यातमध्ये तुम्हाला सांगतो बाहेर जायचं म्हणलं की बंद पडकी बॅटरी हातात येते या दादाच्या.
आली आली आली.
आणि दादा म्हणते बॅटरी बंद पडली. चालू बॅटरी उशाला ठेवायची, बाकीच्या बंद पडलेल्या बॅटऱ्या पिशवीत ठेवायच्या कुठतरी. हा असलं काम जुळतच नाही. हो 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 हो, गुडघं फोडचा गुडघं फोडचा गुडघं फोड.
गुडघं नाही, रात्री माझ्या नडगीवर दणदिशी पडलं सांगा.
यो हो, कसलं फिरवतोय काही. नवी सायकल कुठे आपली?
ठीक आहे.
वर टाकून गेले तुम्ही.
हा
वर टाकून पाहिलं गेली.
वर पत्र्यावर.
कुठे टाकून दिली?
पातळे.
कोणी?
तुम्ही.
नाही, मी नाही टाकून दिली.
का?
मग तिचं चाकीला बसवलं नाही होय आपण, ती बंद पडली आता. आता हीच चालवायची. तिचा काम काढलाय तो.
माऊलीची सायकल कुठे आहे?
हा?
माऊलीची
टाकून गेली इकडून.
कोणी टाकून दिली रा?
माऊली.
आ कोणी टाकून दिली?
मम्मी.
मम्मीने टाकून दिली वय.
<laughs>
मम्मीला फोन करायचा का?
तिकड.
कोण करायचं?
तिथं मोबाईल शोधले बोल.
तिथं ठेवलाय वय. बर, तू बोलतो का?
तुला कोणाला बोलायचं? मम्मीला, माऊलीला, गुडीला, बाप्पाला कोणाला बोलायचं? होय रे, थांब थांब, तुला कोणाला बोलायचं? मम्मीला का माऊलीला, गुडीला, बाप्पाला?
सोड.
कोणाला फोन लावायचा?
हो, त्याची सायकल.
कोणाला फोन लावायचा? माक तोंडा.
ती म्हणतो गुडीला फोन लाव.
डायरेक्ट एका झटक्यात म्हणतो गुडीला फोन लाव. पहिला मोबाईल घेऊन येतो, गुडीला फोन लावतो म्हणतो. हा का छकूचा आमच्या EBCD
ABCD नाही ती.
कसे या
त्यात उलटत दिसत.
हे काय असं दिसतंय
हे सुईच उलट.
ABCD.
शब्द घेतला
आमचे शिर्डी गेले राव, काय तुम्हाला सांगायचंय, अवघड झालाय खेळ.
मला थोडं खायला.
कोमल शिर्डीला रात्री तुम्हाला सांगतो, काय दवाखाना तर करून करून किती करणार आपण. जवळजवळ 5-6 3-4 हजार रुपये तुम्हाला सांगतो, 3,000 रुपये दवाखान्याला घालवलं शिर्डी 3,000 रुपयाची. 5-6 डॉक्टर येऊन गेलं पण काय फायदा नाही. आता हा काही दोन पाटर राहिले ती, ही दोन पाटर राहिले ती. आणि शेवटी आता सासूबाईने फोन केला होता कोमलच्या आईनी. कोमलची आई म्हणली की कोमलला विचारतो आता मी काय आहे ते. होय ग कोमल, कुठे गेली ग लगेच? इकडे इकडे. आका काय म्हणल्या? शिर्डी शिर्डी म्हणल्या ना तुला काय घेऊन जा पाटर.
कुठे कुठे शिर्डी? कुठे शिर्डी? दोन पाटरा आणायचे.
कुठनं?
हा का करणार?
आका कडनं होय. पैसे का फुकट?
पैसे म्हणलं पैसे द्यायचे आणि फुकट म्हणलं फुकट आणाय. काय तुमचं म्हणणं?
माझं काय नाही म्हणणं, माझं म्हणणं आहे की आपण परत हळूहळू हळूहळू काय असेल ते त्यांचं थोडंफार, जिथं तुम्हाला तुला सांगतो त्यांची दोन पाटर असत्यान किंवा शिरड असत्यान, त्यांचं 10,000 रुपये होत असत्यान, तर आपण तुला सांगतो तिथं 5,000 रुपये नाही तर 2,000 रुपये द्यावं, माझी एवढी अपेक्षा आहे.
<laughs> राहू द्या, राहू द्या, राहू द्या. अपेक्षा लय मोठी आहे तुमची.
<laughs> नाही फुकट घेण्यापेक्षा तुला सांगतो कसं त्यांनी बी सांभाळायला असतंय, त्यांनी बी आणलेलं असतंय, मग तसं त्यांना नको का थोडंफार तर, म्हणून म्हणलं आपलं निमार्द तर दिलं पाहिजे ना.
अहो पैशाचं नाही काय, पण ती पुरीला नाही म्हणते आज.
सांभाळायला पोरीचा परपंच मोठा करण्यासाठी आईला वाटतं की द्यावं पोरीला काहीतरी, म्हणून आका म्हणल्या की सकाळ सकाळ फोन केलाय मला, म्हणते आकाने फोन केलता आणि दोन पात्र घेऊन जा तुला.
हा हा, मला कुठं वाटतं शाळा
काय गड्या अवघडच खेळ पोरा, ती मोडन लाका मिसनीचं माझ्या लाका, तू माझं सगळं करशील पटांगण.
तो का पोरग
मला आता पेनच नाही.
पडा की पाया फी आहे, काय तुमचं चाललंय? हे बायांना वाटायला डबे आणले तर होय.
तो का पिल्याने का
आयो सगळं तर ह्यांनी फोडून टाकले,
फोडून टाकल्या बाय, म्हणजे कागदात काढल्यात.
ही बायांना वाटायला डबे आणले ते, आणि इथंच पोरच खेळायला लागले ते.
शपथ आईचा मोबाईल.
हा जुळा पाय
बाबा अयो.
बघा कोण कोण आपापल्या नवऱ्याच्या पाया पडलं. अयो ते चकू बी पडले बाबा माझ्या पाया.
मी पडते की.
अयो अयो दीदीला नाही असलं काढायचं, हिला हिला आहे ना दुसऱ्याचा इसाळ येतो, हिला हिला दुसऱ्याचा इसाळ करते ही कार्तिकी,
असं पडले ना कसं का ना.
दुसऱ्याचा इसाळ करते पण.
पण ती पडल्यावर पडली की पाया. अगं दीदी, तुझं पुस्तक तिसरीच आहे.
होय. ए पिल्या, चल पाया पड माझ्या.
पाय पड, पाय पड.
पाया पड, चल. हो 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 हो.
अयो.
मग चला, पडा पाया, पाया पडा. आला कला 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 कला. हो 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 हो, असलं लय क्वालिटी आणलं. आईच्या पड, आईच्या पड. ए पाय जोड.
हा.
पाया पड आईच्या.
चलो.
पडा.
अरे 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 देव बाप्पा, उलटा उचलू कसा उलटा उचलू?
तर असं नाही मित्रांनो, चला, जसा असेल तसा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं नका. चला मित्रांनो, बाय.